बेळगावच्या मराठी मंदिरात सहाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन. डॉक्टर संजय कळमकर यांचे साहित्यानंद या विषयावर व्याख्यान. संमेलनाध्यक्षपदी विश्वास पाटील, प्रमुख पाहुणे म्हणून अनेक मान्यवर उपस्थित.
अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद आणि मराठा मंदिर यांच्या संयुक्त विद्यमानं 6 एप्रिल 2025 रोजी बेळगाव येथील मराठा मंदिरात सहाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं. या संमेलनात सुप्रसिद्ध साहित्यिक, कादंबरीकार आणि अभ्यासक डॉक्टर संजय कळमकर यांचं दुसऱ्या सत्रात साहित्यानंद या विषयावर व्याख्यान होणार आहे. या व्याख्यानात त्यांच्या तिरकस भाषेत राजकीय कोट्या आणि उपहासात्मक शैलीमध्ये असलेली खासियत श्रोत्यांना मंत्रमुग्ध करणारी असणार आहे. संमेलना अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ साहित्यिक पानिपतकार विश्वास पाटील हे उपस्थित राहणार आहेत. डॉक्टर कळमकर यांचं साहित्य विठ्ठलराव विखे पाटील साहित्य पुरस्कार, वि स खांडेकर साहित्य पुरस्कार, संतश्रेष्ठ तुकाराम साहित्य पुरस्कार आणि मृत्युंजय साहित्य पुरस्कारांसह अनेक प्रतिष्ठित पुरस्कारांनी सन्मानित झालं आहे. त्यांच्या काही साहित्यकृतींचा समावेश सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अभ्यासक्रमात करण्यात आलाय. या संमेलनाच्या आयोजनाबाबत माहिती देताना अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे राज्याध्यक्ष रवींद्र पाटील यांनी सांगितलं की साहित्याच्या आनंदाची अनुभूती देणारं हे संमेलन साहित्य रसिकांसाठी पर्वणी ठरेल. यावेळी परिषदेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर चव्हाण, उपाध्यक्ष DB Patil आणि जिल्हाध्यक्षा अरुणा गोजे पाटील उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.